ह्या कारणामुळे chhaava चित्रपट प्रदर्शित होऊ देणार नाही. chhaavaबाबत सरकारची स्पष्ट भूमिका. अभिनेता विकी कौशलच्या chhaava चित्रपटाची अनेकांना प्रतीक्षा होतीच. नुकताच चित्रपटाचा ट्रेलर प्रदर्शित करण्यात आला. मात्र या ट्रेलरमुळे आता नवा वाद निर्माण झाला आहे. चित्रपटात छत्रपती संभाजी महाराज असल्याबद्दल आक्षेप घेतला जात आहे. काही संघटनांनी याविरोधात आंदोलनही सुरू केलं आहे. छत्रपती संभाजी महाराजांचा अवमान केल्याबद्दल दिग्दर्शक लक्ष्मण उतेकर आणि निर्मात्यावर कारवाई करण्यात यावी अशी मागणी केली जात आहे. आता यावर राज्य सरकारचे मंत्री आणि शिवसेना शिंदे पक्षाचे नेते उदय सामंत यांनी भूमिका मांडली आहे. त्यांनीही चित्रपटात योग्य ते बदल न केल्यास चित्रपट प्रदर्शित करू दिला जाणार नाही असे सांगितले आहे. मंत्री उदय सामंत यांनी एक्सवर आपली भूमिका मांडली आहे. ते म्हणाले, धर्मरक्षक स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराजांच्या जीवनावर आधारित हिंदी चित्रपट बनणे ही आनंदाची गोष्ट आहे. छत्रपतींचा इतिहास समाजाला समजावा यासाठी असे प्रयत्न आवश्यक आहेत. मात्र ह्या चित्रपटात काही आक्षेपार्ह दृश्य असल्याबाबत अनेकांनी मते व्यक्त केली आहेत. आता हा चित्रपट तज्ज्ञ आणि जाणकारांना आधी दाखवण्यात यावा, त्याशिवाय प्रदर्शित करू नये अशी भूमिका आहे. मंत्री उदय सामंत पुढे म्हणाले, महाराजांच्या सन्मानाला बाधा पोहोचेल अशी कुठलीही गोष्ट खपवून घेतली जाणार नाही. चित्रपटाच्या निर्माते आणि दिग्दर्शकांनी तातडीने याबाबतीत उपाययोजना करून आक्षेपार्ह काही असेल तर काढून टाकलं पाहिजे अशी आमची भूमिका आहे. चित्रपट पाहून पुढील निर्णय घेतला जाईल, त्याशिवाय हा चित्रपट प्रदर्शित होऊ देणार नाही. तुमचं काय म्हणणं आहे याच्यावर आम्हाला कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच मराठी अपडेटसाठी आमचे चॅनल Viral Marathi ला सबस्क्राईब नक्की करा.